यानंतर एक राजकीय बातमी बघूया. ज्यांना 15 वर्ष भोंग्याचा त्रास झाला नाही त्यांना भाऊ मुख्यमंत्री झाला आणि भोंग्याचा त्रास व्हायला लागला असा टोला शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी raj thackeray यांना लगावलेला आहे. यांचे लाडके देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा त्रास झाला नाही असा टोलाही राऊत यांनी लगावला. sanjay raut यांची हडपसरमध्ये जाहीर सभा झाली. या सभेदरम्यान ते बोलत होते. हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा डाव असून हिंदूंचाच गळा आवळला जातो आहे असा आरोपही sanjay raut यांनी केला आहे.
गेले 15 वर्ष ज्यांना भोंग्याचा त्रास झाला नाही त्यांना नेमका आपला भाऊ मुख्यमंत्री झाल्यावर भोंग्याचा त्रास का झाला, हा प्रश्न आहे ना. 15 वर्ष अजिबात त्रास झाला नाही कोणाला, इतकी सरकार आली. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, मग लाडके त्यांचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तेव्हा भोंग्याचा त्रास नाही. पण आपले भाऊ मुख्यमंत्री झाले आणि भोंग्याचा त्रास सुरू झाला. हा भोंग्याचा त्रास पोटातून सुरू झालाय, पोटदुखीतून सुरू झालेला आहे. काल आणि आज सुद्धा लाऊडस्पीकर बंद केल्यामुळे आपण सगळ्यांनी हजारो भाविक या काकड आरतीला मुकले आहेत. म्हणजे एका अर्थानं या भोंगे प्रकरणामध्ये ह्या लोकांनी आमच्या हिंदूंचाच गळा आवळलेला आहे. हे काय आहे? हे कोणाचं राजकारण आहे? भारतीय जनता पक्ष हा कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हिंदुत्वावरती वार करतोय, हिंदुत्वावरती हल्ले करतोय.
तर याच हडपसरमधल्या सभेमध्ये sanjay raut यांनी तुफान शाब्दिक फटकेबाजी केली, पाहूया.
आज लोक पेटवा पेटवीची भाषा करतायत ना, कोणी करायची पेटवा पेटवीची भाषा? आमचं अख्खं आयुष्य पेटवा पेटवीत गेलं, आमचं अख्खं आयुष्य गेलं पेटवा पेटवी. लेकिन सवाल ये नहीं कि बस्तियां क्यों जली, सवाल ये है कि बंदर के हाथ में माचिस किसने दी. बरं, माचीस देऊन पण ते पेटायला तयार नाही.
2 दिवस आता पेटेल, उद्या पेटेल, ह्या कोपऱ्यात पेटेल, त्या गावात पेटेल. काय पेटलं का? सांगतायत मुंबई महानगरपालिकेचा भ्रष्टाचार काढू. अरे 50 वर्ष मराठी माणसानं मुंबई महानगरपालिकेवरचा भगवा खाली उतरवला नाही, याच्यातच सगळं आलं ना. पण आता फक्त मुंबई ठाणे नाही, आता पुणे, आता पुणे तिथे काय उणे. अब चंपाकली की बात छोड़ दो, चंपाकली मुरझाई है. अभी चंपा को कोल्हापुर में भी जगह नहीं है, कोल्हापुर भी हार गए. आता पुणेकर चंपी करणार आहेत. सोडून द्या, आपल्याला त्यात पडायचं ना, आपण आपलं पाहू.